आज मी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या विभागातील संपूर्ण जिल्ह्यातील महसुली कामकाज या कामकाजाचा संपूर्ण आढावा घेतला. सोबतच मुद्रांक विभाग जो आमच्या नोंदणी महानिरीक्षकाच्या अंडरमध्ये येतो त्याचाही आढावा घेतला. सोबतच जो आमचा मोजणी विभाग आहे, जमाबंदी आयुक्ताच्या अधिकारातील जे तालुका निरीक्षक, जिल्हा निरीक्षक, भूमी अभिलेख याही खात्याचा आढावा घेतला. आणि आता जनसंवादही म्हणजे ज्या काही तक्रारी प्राप्त होणार आहेत त्याच्याही मी आता जनतेला भेटणार आहे. या विभागीय प्रवासामागचा हेतू हाच आहे की देवेंद्र फडणवीसजी जे आमचं सरकार आहे, हे आमचं सरकार गतिमान सरकार आणि पारदर्शी सरकार म्हणून जो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संकल्प केला आहे, गतिमान सरकार म्हणजे जे शासन निर्णय होतात ते समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणे, त्या शासन निर्णयाप्रमाणे जनतेला शासनाच्या योजनांचा थेट लाभ होणे, याकरता आपलं प्रशासन काय काम करत आहे याकरता प्रवास आणि संवाद केल्याशिवाय गतिमान सरकारची भूमिका पूर्ण होत नाही. आणि म्हणून महसूल खात्यात जे जे काही निर्णय झालेत त्या निर्णयाची संपूर्ण अंमलबजावणी आमच्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी किती केली आणि किती टार्गेट आहे. जसं शंभर दिवसात एक टार्गेट दिलं होतं, त्या टार्गेटमध्ये आमचा नाशिक विभाग हा बऱ्यापैकी राज्यात समोर आहे. आता दीडशे दिवसाचं काही टार्गेट आहे, त्याचं पुस्तिका आपल्याला देतो मी. दीडशे दिवसात पुढच्या काय करायचं याचा एक टार्गेट आम्ही केला आहे. शेवटी टार्गेट कशा करताय तर वेळेत शासनाची मदत ही शेतकऱ्यांना, शेतमजुरांना पोहोचणे. जसं आपण निर्णय घेतला या राज्यामध्ये वीस लक्ष घरं आता मंजूर आहे, घरकुलं, पण घरकुलाला वाढूच मिळत नाही हा प्रश्न होता. आता थेट तहसीलदार यांना आम्ही अधिकार दिले घरकुलाच्या मंजूर लाभार्थ्याच्या घरी पाच ब्रास रेतीची मोफत रॉयल्टी पोहोचवायची आणि महिन्याभराच्या आतमध्ये वीस लक्ष घरांना पाच ब्रास रेती मोफत द्यायची. त्या निर्णयाची अंमलबजावणी सुरुवात झाली. मोठ्या प्रमाणावर आमच्या तहसीलदारने पासेस तयार केला, त्याचं वितरण सुरू झालं आणि आता घरपोच पास रॉयल्टी पाच पाच ब्रास रेती जवळच्या वाळूघाटावरनं त्यांना मिळणार. एखादं बांधकाम असेल, खाजगी बांधकाम, तिथे वाळू पाहिजे असेल तर सहाशे साठ रुपये भरून, एक एक ब्रास सहाशे साठ रुपये भरून जेवढी काही रेतीला पाहिजे तेवढी रेती तहसीलदार उपलब्ध करून देईल आणि स्थानिक बांधकामांना सुद्धा तहसीलदारमार्फत रेती उपलब्ध होईल. सोबतच जिवंत सातबारा मोहीम योजना आहे. सातबारांना सातबारावर अनेक वर्षापासनं ज्या नोंदी व्हायला पाहिजे तर बारा तेरा प्रकारच्या नोंदी असतात सातबारावर. अनेक वर्षापासून या नोंदी झाल्या नाही, त्या जिवंत सातबारा योजना ती आम्ही या ठिकाणी करतो आहे. पांदन रस्ते बांधकामाकरता आणि मोठ्या प्रमाणावर पांदन रस्त्याला नंबरिंग करणे, पांदन रस्त्यांना मोकळा करणे, त्यांची रुंदी वाढवणे, अनेक पस्तीस चाळीस वर्षापासून मागणी होती की पांदन रस्त्याविषय, कारण शेतकऱ्याच्या शेतात रस्ता असल्याशिवाय, शेतात पाणी असल्याशिवाय आणि शेतात बारा तास वीज असल्याशिवाय शेतकऱ्याचा मुलगा काही शेतात जाणार नाही आणि उत्पन्न कमवणार नाही. त्याची मानसिकता ही झाली आहे की शेतात चिखलात कोण जाईल. त्यामुळं पांदन रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर काम आम्ही करतो आहे. महसूल खात्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्या अधिकारात जे जे काही कामं असतील ते सर्व कामं वेळेत करण्याची आमची योजना आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान हे मंडळ स्तरावर, राजस्व मंडळ स्तरावर वर्षातून चार वेळा होणार आहे. एका तालुक्यामध्ये पाच मंडळ असतात, प्रत्येक मंडळात चार वेळा. त्याच्याकरता लागणारी पंचवीस हजार रुपये एक शिबिराला आम्ही देणार आहोत. भटके विमुक्त जातींचं सर्वेक्षण करून त्यांना त्या वस्तीमध्ये जाऊन सर्व योजनेचा लाभ भटके विमुक्त व्ही जे एन टी समाजाला देण्याची योजना आहे. आदिवासी भागातील शेतकरी शेतमजुरांना काही कायद्यामध्ये सुधारणा करून वन हक्क जमिनीचे पट्टे वाटप करण्याची योजना आहे.
अशा अनेक बाबीवर म्हणजे मी बैठक सुरू केली साधारण अकरा वाजता, साधारण पाच तास आमच्या विभागाच्या आमच्या विभागाच्या तालुका स्तरावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यापर्यंत मी संवाद केला आहे आणि त्यांना शासनाची भूमिका सांगितलेली आहे. तालुका स्तरापर्यंत जेव्हा मंत्री म्हणून काम करताना आपण संवाद करतो आणि केवळ संवाद एकतर्फी नाही आहे, त्यांना काय वाटतं आहे, त्यांच्या अडचणी काय आहेत, तालुका निरीक्षक भूमी अभिलेखाची अडचण काय, मुद्रांक अधिकाऱ्याची अडचण काय, कुठल्या कायद्यामध्ये बदल करण्याची गरज आहे, या सर्व गोष्टीवरही अनेक चार पाच तास संवाद झाला. मला वाटतं की आमचं एक खातं जे आहे तो लोकाभिमुख करण्याकरता, पारदर्शी करण्याकरता, जसं आता आम्ही अडुसष्ट ॲडिशनल कलेक्टर सिलेक्शन ग्रेडच्या पोस्टिंग झाल्या, ऐंशी ॲडिशनल कलेक्टरच्या आम्ही पोस्टिंग केल्या. लवकरच या खात्यामध्ये अनेक प्रमोशन्स होणार आहे, पोस्टिंग्स होणार आहे. वीस वीस वर्षापासनं, पंधरा पंधरा वर्षापासनं काही प्रमोशन झाले नाही आहे. त्यामुळे एकीकडे प्रशासनालाही मजबूत करणे, दुसरीकडे या प्रवासातनं प्रति आमचं शासन गतिमान करणे असा उद्देश या प्रवासाचा होता.
भूमी अभिलेखच्या बाबतीत सर्वाधिक तक्रारी आहेत, नागरिकांना खूप मोठ्या अडचणी भूमी अभिलेखमध्ये येतात. करप्शनचं प्रमाण पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. या बाबतीत आपण काय झाडाझडती घेणार आहात काय?
नाही, झाडाझडतीपेक्षा दोन बाबी आहे. भूमी अभिलेखकडे जे मोजणीचे प्रकरण आहेत ते खूप जास्त आहेत. प्रत्येक गावामध्ये स्वामित्व द्यायचं आहे, प्रत्येक घराचं मोजमाप करून गावठाणामध्ये. या राज्यातल्या संपूर्ण गावामध्ये चौदा कोटी लोक राहतात, प्रत्येकाचा घराचा नक्षा बनवायचा आहे आणि तो घरोघरी पोहोचवायचा आहे. मोदीजींनी स्वामित्व योजना आणली आहे. या राज्यातला प्रत्येक शेतकरी घरमालक ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी त्याचं मॅपिंग करून त्यांना तो घरमालकांना मॅप द्यायचा, नकाशा द्यायचा आहे. नक्षा योजना आली आहे जी शहरामध्ये, जे नाशिक शहर आहे, प्रत्येक